शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Amol Kolhe. तर आज आपण या हळदीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. हळदीसाठी ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट दिले आहेत. तर आपण सरला आपण सुरुवातीला नाव विचारू. तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव शिवशंकर रामचंद्र शिंदे.
राहणार?
राहणार माळधामणी.
तालुका?
तालुका हिंगोली, हिंगोली जिल्हा बी हिंगोली.
अच्छा. तर आज तारीख आहे 26 ऑगस्ट 2025. तर भैया, काय वापरलं आपलं खतं कोणते कोणते वापरले या हळदीसाठी?
आपण 10-26 वापरलेले आहे, पोटॅश वापरलेले आहे. ही भूमी पॉवरची बॅग सुद्धा वापरलेली आहे.
ग्रीन प्लॅनेटची भूमी पॉवरची बॅग वापरली.
हो.
वापरण्याच्या अगोदर प्लॉट कसा होता?
वापरण्याच्या अगोदर प्लॉट हा हाईट बी जास्त नव्हती आणि एवढा ग्रीनपणा बी नव्हता आणि हळद आपली अशी पिवळसर होती.
हां हां हां
हे वापरल्याच्या बाद हळदीमध्ये जास्त फुटवे बी आलेले आहेत आपल्या.
भैया, ही फुटवे.
हे पहा ना, हे सुदृढ असे फुटवे आलेले आहेत.
ही फुटवे वगैरे.
एक नंबर असे फुटवे आलेले आहेत पहा.
फुटवा पण टाईट आहे याचा आणि तुम्ही कलर वगैरे बघू शकता. तर मला एक सांगा तुम्ही की आपल्या प्लॉटमध्ये ना आजूबाजूच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
नाही नाही, नंबर एक हळद आहे पहा. इकड्या इकड्या शिवारामध्ये म्हणलं तर आपली एक नंबर टॉपची हळद आहे पहा. एक नंबर हळद आहे.
हम्म, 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 हम्म,
कारण की या भूमी पॉवर बॅगमुळे इकडे नंबर एक क्वालिटी झालेली आहे आपल्या हळदीची.
हम्म, हम्म, हम्म.
पानाची जाडी बी वाढलेली आहे, अशी एक एक त्याच पानात झालेली आहे पहा जवळपास.
हे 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 भैया, जवळ जवळ आहे थोडं. जवळपास 1 इंच ही म्हणजे झालेली एक टिचू.
पूर्ण हळदीचा प्लॉट आपला असा हिरवा गार आहे, असा एक नंबर क्वालिटीचा प्लॉट.
तर तुम्ही दरवर्षी हळद घेता की नाही, या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
लय फरक आहे, लय फरक आहे. ही बॅग टाकल्याच्या नंतर आपल्याला खूप फरक जाणवला.
हम्म, हम्म, हम्म. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल?
इतर शेतकऱ्याने बी ही बॅग वापरावी आणि ही बॅग चांगली आहे पहा.
अच्छा.
वापरली तर प्रत्येक शेतकऱ्यांना चांगली राहून जाईल ही बॅग.
रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट एक नंबर आहे त्या बॅगचे.
अच्छा. तर ठीक.
आपल्या हळदीला दोन तीन दोन तीन असे फुटवे आलेले आहेत.
हो.
पुन्हा फुटवे बी असे सुदृढ आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक जागी आहेत पहा फुटवे पहा.
हो, आता फुटवे तुम्ही भैया एक बार काय करा, तुम्ही फुटवे दाखवा. म्हणजे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी
हे पहा, हे पहा, हे इथं इथं तीन तीन निघालेले आहेत.
दोन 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 तीन तीन दोन तीन दोन तीन असे फुटवे आहेत.
हं, हं.
तर ठीक आहे, आमच्या कंपनीचं मिशन आहे की बा सेव्ह the mother earth, म्हणजे धरती मातेला वाचवा, या अभियानामध्ये सामील झाल्या त्याबद्दल धन्यवाद. ही पूर्ण एकदा फोटो दाखवा.